सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज, दि. 15 मे 2025. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. पत्नीच्या नावे कंपनी काढून घेतली कोट्यवधी रुपयांची टेंडर. कार्यकारी अभियंता अमोल निकमचा निघाला जलसंपदाचा आका, सुशांत मोरे. सातारा, सांगली व पुण्यातील बडे कॉन्ट्रॅक्टर हाताशी धरून तब्बल 763 कोटी 77 लाख 67 रुपयांचं गफला. कृष्णा खोरे विकास महामंडळांतर्गत जिहे कठापूर उपसा सिंचन, कृष्णानगर, साताराचा कार्यकारी अभियंता अमोल निकम याने वेगवेगळ्या ठेकेदारांना 763 कोटी 77 लाख 67 हजार रुपये इतक्या रकमेची टेंडर देऊन विविध कंपन्यांच्या नावावर आर्थिक रकमेच्या रुपयांचा गफला केला आहे. या कंपन्यांमध्ये पत्नीला भागीदार करून प्रत्यक्ष कृष्णा खोऱ्याची टेंडर देऊन ठेकेदारांकडून सरकारी पैसा लाटला आहे. या प्रकरणात सरकारी नियम धाब्यावर बसवले गेले आहेत. ठेकेदारांच्या नावे टेंडर घेऊन पत्नीच्या कंपन्यांच्या नावावर पैसा लाटणाऱ्या कार्यकारी अभियंत्याची लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याखाली चौकशी तसेच बेनामी संपत्ती कायद्याखाली गुन्हा दाखल करून त्याला 31 मे पर्यंत बडतर्फ करावे आणि आयकर विभाग, ईडी आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत चौकशी करावी, अशी पुराणीशी तक्रार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे माहिती व सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी केली आहे. निकम यांना बडतर्फ न केल्यास योग्य त्या न्यायालयात दाद मागण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. प्रहार जनशक्ती संघटनेचे गांधी मैदान, सातारा येथे बच्चू कडू यांच्या उपस्थितीत रक्तदान आंदोलन. कर्जमाफीवर सरकार बोलणार आहे की नाही, बच्चू कडू यांची विचारणा. प्रहार जनशक्ती पार्टी, दिव्यांग क्रांती संस्था यांच्या वतीने साताऱ्यात गांधी मैदानावर रक्तदान आंदोलनाद्वारे शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचा प्रयत्न झाला. सध्याचे सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन या महत्त्वपूर्ण विषयावर मूग गळून बसले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या संदर्भात तोंड उघडणार आहेत का, असा रोकडा सवाल प्रहार जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी साताऱ्यात केला. संघटनेच्या वतीने रक्तटंचाई भरून काढण्यासाठी साताऱ्यात संघटनेच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिरात 100 रक्तदात्यांनी रक्तदान केले. बच्चू कडू म्हणाले, कर्नाटक सरकारचे बजेट 3 लाख कोटींचे आहे, तरी शेतकऱ्यांसाठी 45,000 कोटींची तरतूद होती आणि महाराष्ट्रात बजेट 7 लाख कोटी असताना शेतकऱ्यांसाठी केवळ 9,000 कोटींची तरतूद होती. दिव्यांग बांधवांसाठी मागच्या 2 वर्षात 1,000 कोटींची तरतूद असताना यंदा 400 कोटीची तरतूद करण्यात आली आहे. हे सरकार नक्की काय करत आहे? सातबारा कोरा करण्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काहीच बोलत नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची दादागिरी संपली आहे काय, असा सवालही त्यांनी केला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रासपची निदर्शने. राज्य व केंद्र शासनाने देशात व राज्यात अनेक योजना सुरू केल्या आहेत, मात्र त्या लोकांना मिळण्यासाठी अनेक अडचणी निर्माण होत आहेत. शासनाने जाहीर केलेल्या योजनांबाबत जिल्हा स्तरावर सर्व अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन या सर्व योजनेचा लाभ लोकांना मिळाला पाहिजे, यासाठी रासपच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
सर्वसामान्य नागरिकांना रेशन कार्ड मिळण्यापासून जातीच्या दाखल्यांसह इतर अनेक दाखले मिळवत अडचणींचा सामना करावा लागत आहे. तहसील कार्यालयासह सेतू केंद्राचा कारभार सुधारण्याची गरज आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर विक्रेत्यांनी भरवला चक्क बाजार. 501 पाटी ते मोती चौक नो हॉकर झोनचा दर्शवला विरोध. सातारा पालिकेने मोती चौक ते 501 पाटी रस्त्यावर केलेल्या नो हॉकर झोनला विक्रेत्यांनी विरोध केला असून बुधवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने विक्रेत्यांच्या हक्कासाठी उपोषण सुरू करण्यात आले आहे. रिपाई पदाधिकाऱ्यांनी विक्रेत्यांसह काल मुख्याधिकारी अभिजित बापट यांची भेट घेतली आणि या बैठकीत हॉकर झोनला विक्रेत्यांचा विरोध असल्याचे स्पष्ट करण्यात आले होते. विक्रेत्यांची योग्य ठिकाणी पुनर्वसन करावे अशी मागणी करण्यात आली. या विक्रेत्यांवर बँका, पतसंस्थांचे कर्ज आहे. व्यवसायावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. नो हॉकर झोनमुळे सर्वांवर आर्थिक संकट ओढवले आहे, त्यामुळे आम्हाला पालिकेचा निर्णय मान्य नाही म्हणत विक्रेत्यांनी रिपाईच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू केले आहे. तब्बल सातव्या दिवशी दिव्यांग बांधवांचे अन्नत्याग आंदोलन स्थगित. माजी मंत्री बच्चू कडूंच्या हातून सरबत पिऊन केले आंदोलन स्थगित. आपल्या काही मागण्यांसाठी साताऱ्यात दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्थेच्या कार्यालयाबाहेर दिव्यांग संघटनांनी सामूहिकरित्या सुरू केलेले अन्नत्याग आंदोलन तब्बल सातव्या दिवशी स्थगित करण्यात आले. माजी मंत्री तथा प्रहार जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी दिलेल्या आश्वासनानंतर त्यांच्या हातून लिंबू सरबत पिऊन दिव्यांगांनी हे आंदोलन स्थगित केले. साखरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रातील पैसे घेणाऱ्या त्या अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी आशा सेविकांवर दबाव. कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी पैसे घेणाऱ्या मोठ्या माशाला वाचवण्यासाठी साखरवाडी, तालुका फलटण या भागातील आशा सेविकांना स्थानिक कर्मचारी धमकावत असल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. दिनांक 11 मे रोजी साखरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचा कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या कॅम्पमध्ये 40हून अधिक महिलांनी कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केली. मात्र ज्या महिलांची प्रसूती सिजर पद्धतीने झाली आहे, अशा महिलांकडून या ठिकाणी शस्त्रक्रिया करण्यासाठी येणाऱ्या अनिल कदम या वैद्यकीय अधिकाऱ्याने प्रति सिजर 1000 रुपये दराप्रमाणे 1 ते 3000 रुपये शस्त्रक्रियेच्या आधीच आशा सेविकांना घ्यायला लावून ते पैसे साखरवाडीचे वैद्यकीय अधिकारी संतोष कोंडके यांच्याकडे जमा केले होते. पैसे दिल्यानंतरच या महिलांना भुलीचे इंजेक्शन देण्यात आले. ते पैसे अनिल कदम यांना संतोष कोंडके यांनी मुख्य वैद्यकीय अधिकारी कक्ष रोख स्वरूपात दिल्यानंतर या ठिकाणी महिलांची शस्त्रक्रिया करण्यात आली. या धक्कादायक घटनेचे वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर याची गंभीर दखल घेऊन जिल्हा प्रशासनाने त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांची चौकशी सुरू केली होती. त्यामुळे साखरवाडीत आशा सेविकांमार्फत त्या व्यक्तींवर दबाव आणून त्या बड्या अधिकाऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न तर होत नाही ना, चर्चा आहे. या आर्थिक घोटाळ्याची व्याप्ती लक्षात घेता राज्यस्तरावरून चौकशी व्हावी आणि त्याकरता SITकडून तातडीने चौकशी करून शासनास अहवाल सादर करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. हा घोटाळा फक्त साखरवाडीपुरता मर्यादित नसून त्याची व्याप्ती फार मोठी आहे. सध्या या प्रकरणी चौकशी सुरू असून चौकशी अधिकारी यांच्याशिवाय लेखी जबाब दाखल करून घेण्याचा अधिकार कोणासही नसताना दबावपोटी आशा सेविका संबंधित महिलांकडून लेखी स्वरूपात जबाब घेणार असल्याची माहिती मिळत असून चौकशी दरम्यान हस्तक्षेप करून दबाव आणणाऱ्या वैद्यकीय अधिकारी व आशा सेविकांना निलंबित करण्याची मागणी होत आहे. साताऱ्याजवळील खेड ग्रामपंचायतीत 16,79,000चा अपहार. विद्यमान सरपंचासह तत्कालीन ग्रामविकास अधिकाऱ्याकडून वसूल करण्याचे गटविकास अधिकाऱ्यांचे आदेश.
जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत समजल्या जाणाऱ्या खेड ग्रामपंचायतीमध्ये तब्बल 16,79,000चा अपहार झालेला आहे. माहिती अधिकार कार्यकर्ता साहिल अकबर शेख, राहणार गोकर्ण कॉलनी, संगमनगर, खेड, सातारा यांनी खेड ग्रामपंचायतीने केलेल्या विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक अपहार व अनियमितता झालेली आहे अशी तक्रार 27/12/2024 रोजी सातारा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे केली होती. त्यानंतर गटविकास अधिकारी सतीश बुद्धे यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या होत्या. सदर चौकशीअंती खेड ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक अपहार व अनियमितता झाल्याचे दिसून आले. विकास कामांच्या निविदा न करणे, कामाचा अंदाजपत्रक व तांत्रिक मंजुरी नसणे व कामांची मोजमापे मोजमाप पुस्तकामध्ये नसताना देखील मक्तेदारास बिल अदा करणे अशा व अनेक प्रकारच्या अनियमितता व अपहार झाल्याचे चौकशीमध्ये आढळून आले आहे. त्याच्या अनुषंगाने गटविकास अधिकाऱ्यांनी लोकनियुक्त सरपंच लता फरंदे व ग्रामपंचायत अधिकारी अतुल जाधव यांच्यावर महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग परिपत्रक या अन्वये 16,79,000 अपहार झाल्याप्रकरणी वसुली करण्याचे आदेश दिले आहेत. खेड ग्रामपंचायतच्या निवडणुकीवेळी आमदार महेश शिंदे यांनी भ्रष्टाचारमुक्त चेहरा देणार असे सांगितले होते, परंतु आता उलटेच घडले आहे. याची नैतिक जबाबदारी स्वीकारून आमदार महेश शिंदे सरपंच लता अशोक फरांदे यांचा राजीनामा घेणार अशी विचारणा खेड ग्रामपंचायत सदस्य निखिल यादव यांनी केली आहे. साताऱ्याजवळील यवतेश्वर घाटात डंपर पलटी, रस्ता ओलांडून जाणाऱ्या मुलींना वाचवण्याच्या नादात घडला अपघात. कासवरून साताऱ्याच्या दिशेने येणाऱ्या भरधाव डंपर चालकाने पादचाऱ्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात अचानक ब्रेक दाबल्याने डंपर घाटातच पलटी झाला. या अपघातात तीन मुलींना धडक बसली असून तिन्ही मुली सध्या सुखरूप आहेत. दरम्यान अपघातानंतर डंपर चालक पसार झाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. दीक्षा अशोक मुरारी वय 15, अमूल्य अशोक मुरारी वय 17 व अक्षरा शंकर कांबळे वय 17, तिघी राहणार मंगळपेठ, सातारा अशी जखमी झालेल्या मुलींची नावे आहेत. आटके टप्पा तालुका कराड येथे ट्रक दुचाकी अपघातात दोन युवती ठार. आटके तालुका कराडच्या हद्दीत पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर आयशर टेम्पो आणि दुचाकी यांच्यामध्ये झालेल्या अपघातात दुचाकीवरील दोन युवती टेम्पोच्या चाकाखाली सापडून जागीच ठार झाल्याची घटना बुधवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. करिश्मा उर्फ प्राजक्ता कृष्णात कळसे वय 27 राहणार रेठरे खुर्द तालुका कराड व पूजा रामचंद्र कुराडे वय 25 राहणार येरवळे तालुका कराड असे अपघातात ठार झालेल्या युवतींची नावे आहेत. येळेवाडी तालुका माण येथे भर दिवसात 3 लाखांची घरफोडी. येळेवाडी तालुका माण येथे भर दिवसात धाडसी चोरी करून सुमारे 3 लाखांचा ऐवज चोरट्यांनी लांबवला. याबाबत दहिवडी पोलीस ठाण्यातून मिळालेली माहिती अशी, मंगळवार दिनांक 13 मे रोजी येळेवाडी तालुका मान हद्दीतील भगवान परशुराम धडस यांच्या राहत्या घराचे लोखंडी ग्रिल असलेला दरवाजा कोयंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून घरातील कपाट उचकटून 1 लाख रुपये किमतीची मोहनमाळ, 24,000 रुपये किमतीची 1 लाखाची ठुशी, 48,000 रुपये किमतीचे एक काळेमणी असलेले मिनी गंठण, 24,000 रुपये किमतीचं 6 ग्रॅम वजनाचे कानातील रिंगा, 60,000 रुपये किमतीचे कानातील वेल असा 3 लाख रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.